सूर्यदर्शन पण झालं. चार वाजता शेतामध्ये आलतो, साडेचारला मोटर चालू केली. नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे. काल दिवस मावळता चार वाजता पिंकलर जोडलं होतं. सकाळी येऊन चालू करा म्हणलं. मकावरती मातीचे माती आलती मकावर, इथं टिपरनं समजा धुरळा झालता मातीवर, मकाला मर लागली होती म्हणून पिंकलर काला तिकडलं माळावर आणलं, मकामध्ये हातरले, ज्वारीत हातरलं होतं ते आणून जोडलंय मकामध्ये. घ्यायची मका ती भिजून आणि आळ्या पण झाल्या होत्या, पोग्यामध्ये समधी घाण होती, ती धुवून पण निघते म्हणून पिंकलर ती हातरून घेतलं. निमी पाईपानंच भिजवलेली, तुट्यानं वेज पालेली आहे इथं पाईपाला ती जोडलं होतं. ते निमे भिजली, आता निमी राहिलेली, दोन लाईनी हातारल्या. आता एका पाईपावर एक चिमणी टाकलेली, थोडं कोपरं राहिलेलं आहे ते पुन्हा उद्याच्या दिवस मावळता चिमणी एक दोन आणून जोडायच्या, एका लाईनीला सात चिमण्या करायच्या, म्हणजे समजा भिजतंया, म्हणजे समजे मकातली पण घाण निघते, पिंकलरनं धुवून निघते मका समधी. धुळ्यानं लय घाण झालती, समजा धुरळा झालता. इथं माती टाकायला चालू होती शेजारी, समजा टिपाचा धुरळा ते वाऱ्या इकडंच होतं, समजा मकावर धुरळा आला आहे. चा चार साडेचारला येऊन चालू केली मोटर, विहिरीची मोटर चालू केली, पैप ती आणून हातरले. दुपारून आज काय काम नाही, बैलगाडी घेऊन यायची शेतामध्ये, बैल पाणी ती पाजून पुन्हा त्यांनी ज्वारीचा कडबा ती टाकायचा खात्यात बैल आपलं, पुन्हा दुपारी पाणी ते पाजून कर उद्याच्याला ज्वारी काढून घ्यायची. भाऊजी ज्वारी आली काढायला, काढून घ्यायची उद्याच्याला. चालू आहे पिंकलर मस्त चालायला, प्रेशर पण आहे. दीड पाईपावर चिमणी पाणी मारायला लागली, पाईप अंतर मोपूनच टाकली ती चिमणी, दीड पाईपावर मारायला लागली पाणी. मस्त मका पण दोन निघायला लागली, धुळ्यानं मर लागली ती मकाला. लष्करी आळी पण लय झालती, समजे घाणच आहे आळीची मधी, त्यानं मका पण वाढान झालती. मागं तरी निर्माण फवारून घेतली होती. सूर्यदर्शन पण घेतलं, आपलं मस्त दिवस जावा. ज्या पिंकलर चालू आहे मस्त आपलं. आज काय काम नाही शेतामध्ये, फक्त बैलगाडी ती घेऊन यायची.
मस्त भिजवली. सुकाल ती काल मका, निम्म तुकडं सुकाल तर निम्म भिजवलेलं ही झालं. ऊन पण जास्त वाढल्यामुळं वल्ल हिवली लगेच. पिंकलरने एकदा भिजून घ्यायची, पुन्हा पाईपानं सोडायचं पाणी, मग समधी मकाची घाण पण धुवून जाते. सकाळी गार लागले, बरोबर ऊन पण वाढलेलं आहे. मस्त दिसायली मका आता. गाईली बैलाली मका होती. डुकरं पण वाटोळं करायला लागलीत मका समधी. ह्याला आता साड्या लावून घ्यायच्या चौकून लाकडं तिरवून. खाली मका दोन तीन ठिकाणी वाटोळ केली आहे. दीड पायपावर चिमणी पाणी मारायला लागली. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.